Amaravati जिल्ह्यातील माधान इथं समदृष्टी क्षमता विकास अनुसंधान मंडळ सक्षम आणि श्री संत गुलाबराव महाराज संस्थानच्या संयुक्त वतीनं आयोजित दिव्यांग संमेलनाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष कार्यक्रमाचं उद्घाटन आणि दिव्यांग व्यक्तींचा सत्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात अनेक दृष्टीहीन दिव्यांगांना दृष्टीकाठीचं वाटप करून त्यांच्या जीवनात स्वावलंबन आणि सशक्तीकरणाच्या दिशेनं एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला. या संमेलनात उपस्थित सर्वांनी दिव्यांगांच्या सामर्थ्याला आणि प्रगतीला प्रोत्साहन देत त्यांना सामाजिक जीवनात समाविष्ट करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या दिव्यांग संमेलनामुळे अमरावती जिल्ह्यात दिव्यांग व्यक्तींसाठी नवीन आशा आणि संधी निर्माण होण्याच्या दिशेनं मोठा टप्पा गाठण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री गडकरींच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमानं दिव्यांग व्यक्तींच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा निर्धार पुन्हा एकदा दृढ केला आहे.